जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सात लाख नागरिकांना याचा फायदा होणार आहे. बातमी सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती अवश्य मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. दुष्काळी भाग म्हणून असलेला ठसा पुसण्याचे काम केंद्र आणि राज्य शासन करेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. गेली अनेक वर्ष हक्काच्या पाण्यापासून वंचित असलेल्या महाराष्ट्रातील दुष्काळी भागात पाणी योजना पूर्णत्वास नेण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. पाणी योजना पूर्ण करून शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचल्याने नवीन भारत आणि महाराष्ट्र उभा राहील. जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचण्याबरोबरच दुष्काळी भाग म्हणून असलेला ठसा पुसण्याचे काम केंद्र आणि राज्य शासन करील. यासाठी आवश्यक असेल तितका निधी दिला जाईल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज फलटण येथे दिले. फलटण येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या मैदानावर वचनपूर्ती जाहीर सभा व नीरा देवधर धोम बलकवडी जोड कालवा शुभारंभ, नाईक बोमवाडी एम I D C भूमिपूजन व विविध लाभार्थ्यांना शासकीय योजनांच्या लाभांचे वाटप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सर्वश्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, शहाजी पाटील, बबन शिंदे, राम सातपुते, राहुल कुल, संजय शिंदे, रणजितसिंह मोहिते पाटील, गोपीचंद पडळकर, माजी मंत्री सदाभाऊ खोत, जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर, प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. जनतेने पाण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. दुष्काळी भागात पाणी यावे म्हणून नीरा देवधर उजव्या कालव्याला मान्यता मिळाली. त्यासाठी प्रारंभी एकसष्ट कोटी मंजूर करण्यात आले होते. तथापि ही योजना पूर्णत्वास येण्यासाठी आतापर्यंत तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपये खर्च करण्यात आले. नीरा देवधर जोड कालवा प्रकल्प हा देशातील पहिला प्रकल्प असून यापुढे सहा ते सात लाख नागरिकांना याचा फायदा होऊन चार लाख हेक्टर क्षेत्र पाण्याखाली येईल. या योजनेचे पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाण्यासाठी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे पाण्याचा थेंब आणि थेंब वाचणार असून सोळा टी एम सी पाण्याचे योग्य रीतीने वाटप करता येणार आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की, दुष्काळी भागांना पाणी मिळावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बळीराजा योजना सुरू केली आहे. या योजनामध्ये महाराष्ट्रातील गेल्या सहा महिन्यात आठ मोठे प्रकल्प मंजूर झाले असून यासाठी बावीस हजार कोटींची निधीला मान्यता दिली आहे.
कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यातील काही भागात पूर परिस्थिती निर्माण होते. या पुराचे पाणी दुष्काळी भागाला वाचवण्यासाठी राज्य शासनाने तीन हजार तीनशे कोटींचे प्रकल्प तयार केला असून यासाठी जागतिक बँक व केंद्र सरकारने त्यासाठी स्वतंत्र मान्यता दिली आहे. पूर भागातील पाणी दुष्काळ भागाकडे वाचविल्यास याचा दहा लाख कुटुंबांना लाभ मिळेल, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री फडणवीस पुढे म्हणाले की, पुणे ते बेंगलोर हा ग्रीन कॉरिडॉर हायवे मंजूर तयार करण्यात आला आहे. यामुळे दुष्काळी भागांचा विकास होईल. त्याचबरोबर नवीन एम I D सींनाही मान्यता देण्यात आल्या असून अनेक दुष्काळी भागातील तरुणांना काम मिळेल. फलटण ते पंढरपूर या रेल्वे महामार्गावर एकूण एक नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची निधी देण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये रस्त्याचे जाळे मोठ्या प्रमाणात झाले आहे. याम यामध्ये माढा मतदारसंघ रस्त्याच्या जाळ्यामध्ये ऐंशीव्या क्रमांकावर आहे, असेही ते म्हणाले. प्रास्ताविकात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, माढा मतदारसंघात नीरा देवधर धोम बलकवडी कालवा जोड प्रकल्पामुळे फलटण तालुक्यातील एक्कावन्न गावे, माळशिरस तालुक्यातील बावीस गावे तसेच सांगोला व पंढरपूर या तालुक्यातील गावांना सिंचनाची सोय होणार आहे. या भागातील अनेक वर्षाच्या शेतकऱ्यांचे पा पाण्याचे स्वप्न पूर्ण होईल. त्याचबरोबर दुष्काळी भाग रेल्वेने जोडला जाईल. फलटण पंढरपूर रेल्वे मार्गासाठी वीस कोटी रुपये मंजूर आहेत. फलटण बारामती रस्त्याच्या कामासाठी सातशे ऐंशी कोटीचे निधी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुणे बेंगलोर ग्रीन कॉरिडॉरचे भूसंपादनाचे काम प्रगतीच्या पथावर असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. यावेळी आमदार जयकुमार गोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रधानमंत्री आवास योजना, शहरी कृषी यांत्रिकीकरण योजना, संजय गांधी दिव्यांग योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, मोदी आवास योजना, शैक्षणिक सहाय्य, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना याचे लाभार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले.